हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, मी ही बघा छान अशी मेथी लावली आहे आणि मी मेथीची भाजी करायची आहे मला. तर हे माहिती आहे फळांचे बॉक्स असतात आपले, स्ट्रॉबेरी वगैरे मिळते ना, तसे फळांचे बॉक्स आहेत, त्यामध्ये ही मी मेथी लावली होती. आठ दिवस झाले, आठ दिवसात ही मेथी निघाली. काही मेथी थोडीशी सुकली, मला करायची होती दोन तीन दिवसापूर्वीच, पण करता नाही आली. तर हे बघा, या मी मिरच्या पण लावल्या आहेत, शि शिमला मिरच्या असतात ना त्या लावल्या आहेत मी. थोड्याशा पिवळ्या आणि लाल शिमला मिरच्या बिया होत्या, त्या टाकल्या होत्या, तर भरपूर मिरची आली. पण माझ्याकडे ना हे कमी आहे हो, गॅलरीत जागाच नाही आहे, त्यामुळे मी इथे कोकोपीट मागवलं दहा किलो, पण पाचच किलो मी यूज करू शकली. तर हे बघा, इथे मी मुळे लावले आहेत. या कंटेनरमध्ये मी थोडीशी मेथी टाकली आहे आणि शिमला मिर्च टाकली आणि टोमॅटोच्या बिया त्या पण आल्या आहेत. तर हे बघा किती छान वाटते हे सगळं. पण काय आहे ना, मला हे मिरच्या वगैरे वेगवेगळं लावायचं होतं, पण जागाच नाही आहे. तर आज आपण भाजी बनवणार आहोत. तर हे बघा, हा हे जे स्ट्रॉबेरीचे आणि बॉक्स असतात ना असे छोटे छोटेसे, ते कंटेनर मी वापरलेत आणि त्यामध्ये मी टाकलं आहे कोकोपीट आणि कोकोपीट आणि वर्मी कंपोस्ट एवढं टाकून मी ही मेथी टाकली होती. आठ दिवसात आपली मेथी झाली आहे. तर ही मेथी आता आपण काढून घेणार आहोत आणि मला नाही वाटत की मला एवढी लागेल, तर बघू आपण. चार कंटेनर आहेत हे, तर चार कंटेनरमधली आपण मेथी हळूहळू हळूहळू काढून घेऊया. पूर्ण त्याचं जे कोकोपीट आहे ना ते झटकून घ्यायचं. मातीतलं असते ना तर मातीमध्ये काय होते ना, थोडंसं आपल्याला काय म्हणतात ते, त्याच्यात वाळू येते, थोडी थोडी छोटी छोटी दगडी येतात, त्यामुळे स्वच्छ करावी लागते छान अगदी. पण ह्याच्यात तसं नाही आहे, ह्याच्यात कोकोपीट म्हणजे नारळाचं जे भुसा असतो ना तो आहे. तर हे कोकोपीटमध्ये छान पण होते अगदी, म्हणजे झाडं वगैरे खूप सुंदर होतात अगदी. तर हे बघा, आता ही मेथी आहे ना, माझा एक कंटेनर उरला, चारपैकी तीन कंटेनरची मी काढून घेतली मेथी, एक कंटेनर तसंच राहिलं. तर ही बघा एवढी तीन कंटेनरची मस्त भाजी निघाली आहे. तर ह्याची जी आता मुळं आहेत ना, आपण ही बघा मुळं बघू शकता तुम्ही, त्याची जी मुळं आहेत ना ती काढून टाकायची आणि जे पांढरे हे आहे ना त्याचं देठं आहेत ना ती घ्यायची. तर ही आपण आता कट करून घेऊया. तर ही कट करून घेण्यासाठी मी कैचीचा वापर करणार आहे. ते बघा तीन आपले कंटेनर खाली झालेत, एक कंटेनर आपला तसाच आहे. तर त्याला तिसऱ्या कंटेनरमध्ये ना तिसरं पान आलं आहे आणि तो तीन कंटेनरची दोन दोन पानाची होती, तर मी ती काढून घेतली. आणि मला बारीक मेथी आहे ना खूप आवडते. तर गेल्या वेळेला मी बिसलेरीच्या बाटल्यांमध्ये लावली होती, यावेळेला मी आणि पाण्यात लावली होती, यावेळेला मी कंटेनरमध्ये लावली. मला खूप आवडते ही भाजी.
आणि होते पण खूप सुंदर. तर हे बघा, ही अशी मी कैचीनेच कापून घेते. विळीवर कापली तरी चालते, सुरीने कापली तरी चालते. तर हे असे मोठे मोठे असे रफली कापून घ्यायची याला, थोडी मोठीच ठेवायची आहे. तर छान दिसते पण छान आणि म्हणजे पाणी असते ना यामध्ये जास्त, तर पाणी जास्त असल्यामुळे काय होते ह्याच्यात ह्याला जरा मोठी मोठीच ठेवायची. तर ही मी पाण्यातच ठेवली आहे कापून आणि आधी पण मी ही जेव्हा काढली तेव्हा पण धुवून घेतली होती आणि आता पुन्हा जे काय असेल थोडंफार कोकोपीट वगैरे काही असेल ते निघून जाईल. तर इथे मी घेतला आहे बारीक चिरून अगदी कांदा घेतला आहे. तर अगदी बारीक चिरलेला असा एक कांदा घेतला आहे, चौकोनी चिरला आहे असा, हा बघा खूप छान असा बारीक चिरला आहे. आणि अशा बऱ्याच मिरच्या घेतल्यात मी, तरी सात आठ मिरच्या घेतल्या आहेत. आणि हे खोबरं आहे ना, नारळाचं खोबरं घेतलं आहे, पण माझ्याकडे इथे विळी नाही आहे, आमच्या घरी विळीच वापरतात. तर हे नारळाचं खोबरं आहे, तर मी अर्ध्या कवडमधलं अर्धं खोबरं वापरलं आहे. बघू शकता तुम्ही, अर्ध्या खोबरं कवडमधलं अर्धं खोबरं. आणि ते किसलं आहे कशावर, तर मी हे बघा, हे जी किसणी आहे ना, ह्याचे छोटे छोटे हे आहेत ना फुलांसारखे, त्यावर किसलं आहे. खूप छान असा अगदी तुमचा ह्याच्यासारखा ख खव निघतो, खवणलं जाते. जसं आपण विळीवर खवणतो ना तसंच अगदी खवणलं जाते. हे बघा, हे जे फुलांसारखं दिसते ना ह्याच्यावर खवणलं आहे. जर तुमच्याकडे विळी नसेल तर ह्याच्यावर खवणून घ्या. किसलेले टाकलेली इतकी छान नाही लागत जेवढं खवणलेलं छान लागते. आणि आपण चण्याची डाळ पण थोडी भिजवून आणि भिजवून घेतलेली आहे. चांगली फुलल्यावर मी इथे आता कढई घेतली आहे, कढईत तेल टाकलं आहे आणि थोडीशी मोहरी टाकली आहे फोडणीला. ते मोड मोहरी चांगली आहे ना तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की मग कांदा वगैरे आपण टाकणार आहोत. तर हे बघा, मी सांगत होती ना, चण्याची डाळ अगदी मुठभर मी घेतली होती आणि छान अशी फुलेपर्यंत मी याला पाण्यात ठेवली होती. तर आता आपण ह्याच्यात मोहरी छान तडतडली आहे, कांदा टाकून घेतला आहे. तर कांदा टाकून घ्यायचा आहे आणि मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. याच वेळेस मिरच्या टाकायच्या. कांदा आपल्याला लाल करायचा नाही आहे, कांदा फक्त मऊ झाला पाहिजे, ट्रान्सपरंट झाला पाहिजे. नाही तर मऊ झाला की लगेच तुम्ही हे कराल, तर ट्रान्सपरंट असा झाला पाहिजे छान. तर हे परतून घ्यायचं आहे आपण, तर कांदा आणि मिरची. तर खूप सुंदर अशी भाजी होते. आणि बारीक मेथी इथे ना आमच्या इथे बारीक मेथी मिळत नाही, तर हिंग टाकूया थोडासा. तर चिमूटभरच हिंग टाकते मी इथे, जास्त काही हिंग आपण टाकत नसतो, चो चिमूटभरच टाकायचं आहे आपल्याला. तर छान थोडासा असा हिंग टाकायचा आहे, चव खूप सुंदर येते हिंगाने. तर हे बघा, आता हे पुन्हा परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत याला आपण परतून घ्यायचं आहे. यामध्ये कढीपत्ता टाकू नका, ही अशीच भाजी खूप छान बनते, खूप सुंदर बनते ही भाजी. आणि चण्याची डाळ टाकलीत ना तर खरंच एकदम सुंदर बनते. जर चण्याची डाळ तुम्हाला टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालते, पण चण्याच्या डाळीने अगदी छान चव येते त्याला. तर आणि ह्याला आहे ना नारळ पाहिजेच, हा नारळ असला ना खूप छान लागते अगदी. तर हे बघा आमच्या इथे आहेत ना ह्या जुड्या अशा छोट्या छोट्या जुड्या अशा बांधल्या बांधलेल्या मिळतात, इथे मिळत नाही म्हणून मग मी घरीच लावली. तर हे बघा जर अशी आपण हळद टाकतोय, अर्ध्या चमच्यापेक्षा थोडी कमीच टाकली आहे मी हळद. असं जरा कलर येण्यासाठी, थोडंसं पिवळा असा कलर येण्यासाठी आपण हळद टाकतो इथे. तर हे थोडीशी हळद टाकून आपण पूर्ण कांद्याला थोडी परतून घेतलं आहे आणि त्यावर टाकायची आपली चण्याची डाळ भिजलेली. चण्याची डाळ टाकली की त्यावर पाणी टाकायचं. पाणी तरी मी पाऊण वाटी हे पाणी घेतलं आहे आणि पाऊण वाटी पाणी घेऊन हे बघा छान असं शिजत ठेवायचं. डाळ शिजली, डाळ भिजलेली असली ना की छान पटकन शिजते. तर झाकण ठेवायचं आणि ह्याला शिजवायचं आहे. तर त्या ह्याच वेळेस आपण इथे मीठ टाकून घ्यायचे. तर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपली जी भाजी आहे ना ती आळणार आहे, त्या हिशोबानेच मीठ टाकायचं आहे. तर हे बघा आता छान अशी शिजेपर्यंत हे बघा अशी पूर्ण पाणी आटलं की लगेच शिजते ही डाळ, कारण छान भिजवलेली असते ना आणि तुम्हाला अशी फोडायची नाही आहे, ती असे दाणे दाणे राहिले पाहिजेत, फक्त डाळ शिजली पाहिजे. तर हे बघा आता छान पाणी आटलेलं आहे. तर पाणी जास्त नसलं पाहिजे मेथीच्या भाजीत, कारण आपण जेव्हा ती पाण्यातून काढून त्याच्यात मेथी टाकणार आहोत ना तर त्याच्यावर थोडंसं पाणी पण जाते. तर ही बघा आता मेथी टाकून द्यायची आहे, त्याच्यावर पाणी असतेच, मेथीमध्ये पाणी असतेच, त्यामुळे पाणी टाकायची काही जास्त गरज नाही ह्याच्यात. तर ही मेथी आपण जर अशी अशी परतून घ्यायची आहे, जास्त परतायची नाही, जर अशी परतून घ्या, कारण वरती जरी राहिली ना तरी ती छान शिजते. आणि पुन्हा आपण काय करायचं आहे, याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, एक वाफ काढायची आपण. एक वाफ काढली लगेच ही भाजी इतकी लगेच शिजते ना, पटकन शिजते, अगदी लक्ष ठेवायला लागते. तुम्ही एका कडेला बघू शकता थोडीशी लागली आहे. तर आता आपण खोबरं टाकायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. तर खोबरं काय असं शिजवायची वगैरे अशी गरज नाही, खूप छान होते ही भाजी. पण खोबरं खवणलेलं असलं पाहिजेत आणि जर तुमच्याकडे विळी नसेल ना तर तसं किसणीवर किसून घ्या. आणि जर ते तुमच्याकडे तसे फुलाफुलांचे हे नसतील ना किसण्यासाठी, तर तुम्ही किसून नंतर थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या, तर आपोआप किस होत तयार होतो. तर हे बघा आता छान आपली अशी मस्त भाजी तयार झालेली आहे, इतकी सुंदर लागते नाही, तुम्ही नक्की करून बघा, पुन्हा पुन्हा कराल. आणि मेथी लावायला काही जास्त हे लागत नाही, खर्च होत नाही. तर तुम्ही थोडंसं कोकोपीटमध्ये, कोकोपीट किंवा तुमची साधी वाळू असेल ना कोणती, ते वाळू घेतली आणि त्यावर पहिलं मेथी भिजवून घ्यायची आणि नंतर त्यावर टाका मस्त मेथी आणि छान अशी हे करून घ्या, ब मेथी त्याच्यात आठ दिवसात आपल्याला मेथी चांगली उगवते. तर ही बघा कशी वाटली ही रेसिपी, तर नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशीच म्हणजे ही भाजी माझी खूप फेवरेट आहे आणि चपातीबरोबर तुम्ही भाताबरोबर नुसती पण खाऊ शकता, इतकी छान बनते. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये.